आई गेल्यापासून बाबा एकटे पडलेत ना?
होय ना. आपण एक काम करूया का? आपण बाबांचं दुसरं लग्न लावून देऊया.
होय होय.
चल चल. बाबा, आम्ही विचार करतोय की तुमचं दुसरं लग्न करायचं.
बाळा नको, परत मला दुसरं लग्न करायचं नाही.
पण बाबा, आम्हाला तर गरज आहे ना आईची, आमच्यासाठी तर दुसरं लग्न करा.
अरे बाळांनो, पण माझे दाढी केस पिकले, या वयात माझ्यासोबत लग्न करणार तरी कोण?
बाबा, मी तुमचा असा मेकअप करीन ना की सगळी पंचवीस वर्षाची मुलं सुद्धा लाजली पाहिजेत. बघितलं का बाबा, वाटताय ना हिरो?
चला.
नमस्कार.
मला असं का वाटतंय, पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही मला पण बघायला आलता?
अहो नाही नाही, असं काय नाही आहे. असं काय असतं तर आमचा दादा काय एवढा यंग दिसला असता काय?
ते पण खरं आहे तुमचं. सुनीता, ही आहे माझी मुलगी सुनीता. तुम्हाला काय प्रश्न विचार असेल तर हिला विचारू शकता.
दादा, तुला काही विचारायचं असलं तर विचारून घे की.
बाळा, तुझं शिक्षण किती झालंय?
有人。